हॅलो. अरे कनकचा डान्स आहे ना, नाटक आहे ना, तिकडे आम्ही गेली आहे. काल तिथं ट्रायल होती, आज रिअल आहे. नाही नाही, नाही तर कामावर असतो तो मुद्दाम थकून टाकून तो झोपली असं म्हणून उठून नाही राहिला.
हॅलो.
साडेतीन वाजले.
तर पुढील राऊंड पार करत आहे सायली आणि तिची मम्मी. टाळ्या.
काय माहित नाही, फोन असतो मला काही.
ओ शिट, आजच्याही राऊंडलाही सुप्रिया पुढे गेली. जजेस ना पार्सलिटी करतात मेले. सायलीला नाचता तरी येतं का? आणि तिची आई म्हणजे तर कशी तरीच, किती काळी आणि किती फॅट, अजिबात नाचाचा आणि तिचा संबंधच नाही. आणि ती पुढच्या राऊंडला पण तिच्यामुळे त्या सुप्रिया आणि तिच्या आईला शोमधून बाहेर पडावं लागलं. किती रडल्या बिचाऱ्या, मला पण रडायला येतं, पण मी माझं कंट्रोल केलं.
या आम्ही आत.
आली माहीत मेली. शैतानाचं नाव घेतलं आणि शैतान हाजीर. अलग पे लाभ अलग पे लाभच म्हणावं लागेल. आज कशी काय वाट चुकल्यात आमच्या घरी?
का यावं नाही का?
अरे यावे यावे, आमचे तर भाग्यच समजतं. आम्ही एक टीव्ही स्टार आणि तिची आई आमच्या घरी होती. किती किती आनंद आणि किती किती छान वाटते ना. बघा, हे असं होतं ना कोणी घरी आलं की. या बाई, जा बेटा ईशाच्या रूममध्ये.
लक्ष अत्ती होते हा, पेढे द्यायला आली होती. सायली पुढच्या राऊंडला तर बघलंच सर टीव्हीवर.
छे ग, नाहीच जमलं बघायला. आता फायनलला नक्की बघेल.
खूप तयारी करावी लागते.
कसली तयारी ग? मी तर असं ऐकलंय की आता मॅच फिक्सिंग होतात. गप बाई, पैसे देऊन नंबर काढतात.
ज्यांना जमत नाही ना त्या तशा अफवा उडवतात.
आजकाल काही सांगता येत नाही, त्यामुळे आपण तयारी ठेवावी. उगाच सायली सायलीचं नुकसान व्हायला नको. आतापर्यंत केला नाही एवढा खर्च, मग कशाला माघार घ्यायची?
What a great artist you are Isha. तू किती छान चित्र करतेस. मला तुझं हेवा वाटतो. अगं, मला अजिबात चित्र जमत नाही. आणि मला तुझा हेवा वाटतो. किती एनर्जीने डान्स करतेस. तुझ्या अंगात हाडं आहेत ना, हीच मला शंका येते. सोपे आहे, पण चित्र अवघड रे बाबा. खूप मेहनत मेहनत करावी लागते. सायलीला आम्ही घरी टीचरच सगळं शिकवायला.
मेहनतीचं काही नाही वाटत, पण ईशाला डान्समध्ये रसच नाही. मी म्हणते ईशाला, पण मला नाही वाटत ती करेल.
रिदम लागतो अंगात, रिदम. एड्या बाबड्याचं काम नाहीये कोणी यावं आणि चमचम चमकोमध्ये जावं. जाता जाता तुला एक सल्ला देते, हा टॅलेंट गेली आहे की खायचं काम नाही.
तुझ्या ईशाला नाचण्याचा अजिबात विचार करू नको. तुझी ईशा काय नाचणार ग? मुळात ते तसंच अंगात सगळं रक्त आणि तुझं तर सगळंच वेगळं. मुळात हाडात नाही तर पोरात कुठून येणार? चल बाई, हिच्यासाठी सगळ्या सुसज्जित पेढ्या वाटायच्या. चल ग सायली. सायली. आणि हो, सायलीला एस एम एस करायला विसरू नको.
आईच मेली, मला चिडून गेली. आणि आळ्यातच नाही तर पोऱ्यात कुठून येणार मी? आळ काय आणि ईशा पोर काय? आणि तुला तरी कुठे नाचता येतं ग? परवा स्टुडिओमध्ये नाचत होती तर वाजवणारे जाग्यावर उडत होते. आणि तुझी मुलगी नाचताना होटापर्यंत नाक गळत होते, पुसता नाही आलं. आम्ही बघितलंय टीव्हीवर. ते काही नाही, आता या वर्षी ईशाला टॅलेंट इंडियामध्ये नंबरात आणून दाखवेल, बघतेस आता. ईशा, ए ईशा, कुठे गेली? आधी हा पसारा किती मांडून ठेवलायस तू, आवारा आधी.
सायली पुढे गेली याचा राग तू माझ्यावर कशाला काढतेस? उगाच वड्याचं तेल वांग्यावर.
माहित आहे सातवीची स्कॉलरशिप देतेस म्हणून मला म्हणे नको शिकवू. आधी हा पसारा आवर.
आई, तुला खरं सांगू, तुझ्यामुळे मला इतक्या म्हणी पाठ होतात ना. काखेत कळसा गावाला वळसा, रोज मरे त्याला कोण रडे, अतिशहाणा त्याचा बैल रिकामा, प्रयत्न वाळूचे कण रगडले तेलही गळे. आज तर नवीनच आळात नाही तर.
बस बस, ह्या सर्व म्हणी तुला लागू आहेत म्हटलं. उगाच फार हुशार हुशार असल्याचा आव आणू नकोस. बघते ना आता स्कॉलरशिपला किती टक्के पडतात तर.
बघ बाई, ते टक्के नंतर बघ, आधी हे चित्र बघ तू कसं आलंय तर.
ईशा, हा पसारा आवर आधी. आणि तुला एक सांगते, हे चित्र भिंतीला चिपकवायचे नाही. किती घाण दिसतं ते. मला फालतू कौतुक आवडत नाही.
तुला त्या सुप्रियाचं कौतुक करता येतं, कोण कुठली, पण तुला तिच्यासाठी रडायला पण येतं. एक कमी एक चित्र काढलंय त्याचं काही नाही तुला.
मला माहित आहे तुझ्यापेक्षा तिला चांगलेच चित्र काढता येत असणार, पण पुढच्या राऊंडला जायला पाहिजे होती ती.
बरं झालं नाही गेली, मला आनंद झाला.
ईशा, हा अघोरी आनंद आहे, दुसऱ्यांना चांगलं म्हणता आलं पाहिजे.
स्वतःच्या मुलीला चांगला म्हणता आला तरी पुरे.
हे काय आहे ईशा आता? बाहेर ये आधी. ईशा, बाहेर ये.
काय आहे, सुप्रिया पुराण संपलेलं नाही का अजून?
नाक बघा कशा नाकावर आहे, पण त्यासाठी शेंडा असावा लागतो सुप्रियासारखा.
नसू दे आम्हाला ना, पण श्वास घेता येतो ना बघ. मग असू दे मी नकटी काळी, कुणाला सांगू पण नको सीमाची मुलगी आहे म्हणून.
अगं ईशा, कोण म्हणतं आमची ईशा नकटी आहे म्हणून? दिसायला किती सुंदर, रंग तर किती छान, गौवर्णीय म्हणतात याला.
काही नको आम्हाला गहूवर्णीय, आम्ही आपले कृष्णवर्णीय बेस्ट इंडियनच बरे.
अगं ईशा, सॉरी. बघ आता मी सॉरी म्हटलंय. चल, मी तुला मस्तपैकी खायला आणते.
पोट भरलंय माझं.
काय खाल्लंय ग?
सुप्रियाचं कौतुक.
ओके सोड, परत तिचं नाव नाही काढते.
आई, असं नाही ग, मला पण आवडते ती.
ईशा, आपण जायचं का ऑडिशन द्यायला?
मला नाचता कुठे येतं आणि गाणं पण येत नाही.
तुला सर्वच येतं, फक्त मलाच तयारी ठेवावी लागते.
आई, हे काय ग नवीनच खायला देतेस ना तू काहीतरी?
आई.
आता खाणं पिणं बंद. आता टॅलेंट इंडियामध्ये जायचं आणि फायनल राऊंड गाठायचा. आपण मायलेकी टॅलेंट इंडियामध्ये चमकलंच पाहिजे.
त्यापेक्षा छाया मावशीच्या संध्याला घे तुझ्या बरोबर, छान डान्स करते ती.
नको नको, तिला सांगू पण नकोस. तिला सांगितल्यावर तीच जाईल टॅलेंट इंडियामध्ये.
अगं मग जाऊ दे ना त्यांना.
जाऊ देत का जाऊ देत, मी आता मिसेस नारकर्णींना फोन लावते.
आई, हे काय ग नवीनच? अगं अवघड असतं सगळं.
ईशा, काहीही अवघड नाही, प्रयत्न वाळूचे कंठी दगडीचा. हॅलो, कोण? मिसेस नाडकर्णी का? नाही नाही, आवाज जरा वेगळा वाटला म्हणून बोलले. मी मजेत. ईशाचे सुरू आहे स्कॉलरशिपचे क्लासेस. अगं माझी एक रिलेटिव्ह आहे कोल्हापूरची, ती सहज माझ्या मागे लागली आहे, तिला प्रोसिजर हवी आहे. तू गेली होती ना मागे, म्हणून तुला विचारतीये. भरतनाट्यम शिकतीये, वेस्टर्न सुद्धा जमेल बहुधा. नाटका गिटकात काम नाही. आणि कधी जावं लागतं का स्टुडिओमध्ये? बापरे, इतक्या सकाळी? आमची ईशा तर उठत पण नाही. नाही नाही ग, आम्हाला सोबत जावं लागेल ना म्हणून बोलले. ओके बाय आणि thanks.
आता कोण ही कोल्हापूरची?
उगाच सांगावं लागतं, आपण गेलो म्हटल्यावर सांगितलं नसतं तिने, फार आतल्या गाठीची आहे ती.
इतकी सगळी माहिती दिली आणि आतल्या गाठीची काय ग?
अगं ईशा, हे सोड, मला तर टेन्शन आलंय. सकाळी तिथे सहाला हजर पाहिजे.
इतक्या सकाळी काय करणार?
पण हे असं सारखं सारखं होणं बरं नाही ग.
अशाने सुरू झाला तिला त्रास, आधी तर कधीच होत नव्हता.
अभ्यासाचा ताण आहे का खूप?
नाही, का होतं मला काळजी वाटते तिची, त्यामुळे चमचम चमकोमध्ये जायचं आहे.
अगं डोक्यावर ताण आला की ताप येतो, जास्त डोक्यात केला की चक्कर येते.
अगं पण तिला काहीही ताण नाही.
असं शक्यच नाही, त्याशिवाय त्रासच होत नाही. कदाचित ती तुझ्याशी बोलत नसेल.
तू विचारशील ना माझ्यासाठी.
तू म्हणायच्या आधीच मी बोलते. तिचा राग आहे ग तुझ्यावर.
काय केलंय ग मी?
तू तिला टॅलेंट इंडियासाठी फोर्स करतेस असं तिचं म्हणणं आहे.
मग यात टेन्शन घेण्यासारखं काय? उगाच एखाद्या गोष्टीचा बाऊ करायचा.
ती जर नाही म्हणते तर दे ना सोडून.
कसं सोडायचं आणि का सोडायचं? तिला जर जमत नसतं तर मीच सोडलं असतं, पण तिला येतंय ना चांगलं. नाटक, डान्स आणि संगीत, मला या सर्वांची आवड होती. ताई, तुला तर माहीतच आहे आपलं माहेरचं वातावरण. कॉलेजला जायचं तर मोठा भाऊ बॉडीगार्ड बनून सोबत असायचा. कधी माणसं नाही, कधी साधी लिपस्टिक सुद्धा नाही. एकदा त्या निलिमाच्या लग्नाच्या वरातीत नाचले, झालं. घरी खूप प्रमाण भरलं. पप्पा म्हणाले तमाशाच्या फडात जाऊन नाच. आठ दिवस बाहेर पडले नाही. किती ताण आला असेल. असं वाटायचं पक्ष्यांप्रमाणे उंच भरारी घ्यावी, नाटक करावं वाटायचं. पण सगळ्या इच्छा आकांक्षा दाबून टाकल्या मी आणि या पोरीसाठी कमाड खुदली करतीस नाही, नको म्हणतीये.
तुझं दुःख मी समजू शकते, पण तिचा विचार कर. तुझ्या इथे विचार कशाला लागतेस? करू दे तिच्या मनाप्रमाणे, घेऊ दे भरारी. तिच्या पंखांना फक्त बळ दे.
का का पण मी वाईट सांगते का?
तुला माहित आहे ना ग, आमची सीमा किती हुशार होती. आम्हाला वाटायचं तिने डॉक्टर व्हावं, पण तिला सचिन तेंडुलकर व्हावंसं वाटलं आणि गेली क्रिकेटमध्ये. आज ती आंतरराष्ट्रीय दर्जाची क्रिकेटपटू आहे आणि आज मला वाटतं की आज तिचा निर्णय योग्य होता.
मुलांना कळत नसतं, त्यांना सांगावं लागतं. आणि हे ईशाला सर्व जमतं. मी तिला टॅलेंट इंडियामध्ये नेणारच.
हे तू मला सांगतेस? अगं, मी मानसोपचार तज्ञ आहे. मी तुझी काही म्हणून नव्हे तर डॉक्टर म्हणून सांगते. मुलांना दिशा देण्याचं काम आपलं असतं. गव्हर्नमेंट प्रेशर येता कामा नये.
आज तू विरोध कर, ईशा तुला टॅलेंट इंडियामध्ये पहिलं बक्षीस घेतानाच दिसेल.
हो, तिची मावशी म्हणून सगळ्यात जास्त आनंद मलाच होईल. पण मी तुला धोक्याची सूचना देऊ शकते. आफ्टर ऑल निर्णय तुला घ्यायचा आहे. जप तुला, निघते मी.
ईशू बेटा बाय. ईशू बेटा, आपण जगाला जाऊन देऊ. We are a great. अ आ अ आ इ. अरे अरे, खाली बसा, समोर या. माझ्या मागे म्हणजे मी म्हटल्यानंतर म्हणा. खाली बसा. दोन श्वास घेत वर बघा, म्हणजे आकाशात नाही, समोर बघा. एक श्वास घ्या, दोन श्वास सोडा. म्हणा ओ ओ ओ. नीट म्हणा. हा पाच पानांचा संवाद आहे. हा उद्याच्या उद्या पाठ झालाच पाहिजे. जिभेचे व्यायाम, ओठाचे व्यायाम, चेहऱ्याचे व्यायाम. हा संवाद म्हणताना या सर्व गोष्टीची गरज आहे. ही आहे डिरेक्टर, तयार करतो कॅरेक्टर. खूप आशीर्वाद आहे, आमचे भाग्य आहे हो तुमचे. जाणार तुम्ही इंडिया टॅलेंटमध्ये. हे बोल आहे आमचे. कान दुखताय का ग माझे? गप्पा बसते त्या, अजून गाणं सुरू व्हायचं आहे ना. ए चला उभे राहा. मी म्हणते तसं माझ्या मागे म्हणा. सा रे. अरे मागे मागे, माझ्या मागे नाही, उभे राहा. मी म्हणते माझ्या मागे तुम्ही गाणे म्हणा. सा रे ग. एका तुम्ही ते सांगा ए ईशा सांगतात ना ते. तू म्हण ना मग. सा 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 सा. ईशा काय? I to what? सा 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 सा.
अगं आता तुम्ही कोण?
ना मी नर्तकी. चला उभे राहा.
पोज घ्या.
अरे आधी हे शिक, मग वेस्टर्न.
अहो मॅम, पण
मॅम म्हणू नकोस मला, पार्वती गुरुच म्हणतात मला, पार्वती गुरु.
अरे हे कसं ग? पार्वती म्हणजे स्त्रीलिंग आणि गुरु म्हणजे पुल्लिंग.
ईशा, उठ. तुला डान्स करायचा आहे.
ईशा उठ.
तुला डान्स करायचा आहे.
सोडा मला, सोडा, सोडा, सोडा मला, सोडा मला, सोडा.
तुला डान्स करायचा आहे. लोकांच्या समोरच म्हणायचं आहे. उठ आळशी मुली, उठ, नाहीतर घालेन कमरेत बूट. मला माहिती आहे तू उशी उठणार नाही.
कोण आहात तुम्ही?
म्हण, रान वाघरानं कळपात म्हण.
मला खरंच येत नाही हो. माझा काय दोष? या, या, या.
वा वा, रान वाघरानं कळपात म्हण.
मला खरंच येत नाही हो. माझा आवाज निघत नाहीये.
आवाज निघत आहे? आवाज निघत नाही. थांब, हंटरने पाठ फोडू म्हणजे आवाज निघेल.
नाही, मी प्रयत्न करते.
मन सारेगामा पाधनिसा.
मला खरंच येत नाही हो.
उई कुई नाचतो जंगलात काळा मोर, त्याच्या पावलावर पाऊल टाक, होशील थोर. ताम तई नाच कर नाच, पैसे मिळतील पाच.
नाहीतर खा फटके सात.
मला खरंच येत नाही हो. मला खरंच येत नाही. खरंच येत
मन सारेगामा पाधनिसा.
ताम तई.
म्हण, मी आहे रिंग मास्टर. मास्टर मला पाहताच वाघ थरथरतो, सिंह घाबरतो. नीट म्हण संवाद, नाहीतर हंटरनेच बडवतो.
सोसायटीतले लोक तुझा अपमान करतात आणि तुला ते सहन करावे लागतात.
चार काही दोन एक दोन तीन चार पाच सहा सात स्वरांनी बनतात सा रे ग म प ध नि सा. पाच पाच मी मोजून सोडतो, पाच अंक तू करून सोड. तुझा नाच डान्स आहे. हंटरने पाय मोडू का? मग मग माझा काय दोष होता?
मला खरंच येत नाही. असं काय दोष होता? मला नकोय नाव, नकोय गाणं, नकोय नाटक. मला नाही जायचंय तिकडे, मला नाही जायचंय.
मी बाई नाचणारी एकटी नाचते बघा. तू नाचली तर तू मला आवडते, नाही तर तू ढकलून सोडेल बघा.
मी आहे गाणारे भूत, खाणारे भूत, गाणं माझं गाडीवर, खाणं माझं गडीवर. नीट धरताल नाही तर देईल तुला मिरची, नीट धरताल नाही तर देईल तुला मिरचीची धूर. मग माझा काय दोष होता?
नाच कर नाच, पैसे मिळतील पाच.
मग माझा काय दोष होता?
नाच कर नाच, पैसे मिळतील पाच.
मग माझा काय दोष होता?
नाच कर नाच,
मग माझा काय दोष होता? मग माझा काय दोष होता?
नाच कर नाच, पैसे मिळतील पाच.
मग माझा काय दोष होता? मग माझा काय दोष होता?
पैसे मिळतील पाच. नाच पैसे मिळतील पाच.
मग माझा काय दोष होता? मग माझा काय दोष होता?
पैसे मिळतील पाच. नाच कर नाच.
मग माझा काय दोष होता?
नाच कर नाच, पैसे मिळतील पाच. नाच कर नाच, पैसे मिळतील पाच. नाच कर नाच, पैसे मिळतील पाच.
कशी आहे ईशा आता?
अगं काळजी करू नकोस, थोडा ताप आलाय तिला.
उद्यापर्यंत बरी होईल ना ते? बघ, तू काहीही कर, परंतु तिला पाहू बरं कर. अगं तिला टॅलेंट इंडियाच्या स्क्रीन टेस्टला जायचं आहे.
अगं सुमे, तुला झालंय काय? आई आहेस की वैरी? अशी वेड्यासारखी वागू नकोस. अगं टॅलेंट इंडिया म्हणजे काही सर्वस्व नाही आहे. तू का फोर्स करतेस तिच्यावर? ईशू, ईशू, तुला जायचं का स्क्रीन टेस्टला?
नाही का नाही?
हे बघ, मी विचारते ना तिला.
मावशी, मला नाही जायचंय. मला नाही आवडत तिकडे जायला.
हे तू कोण ठरवणार? तुला जावाच लागेल. सगळ्या मेहनतीवर पाणी फिरवायला निघाली काटकी. काही होत नाही तुला, जरा मनावर घे.
तू प्लीज शांत राहा, मी बोलते ना तिच्याशी.
मावशी, मला खरंच नाही जायचंय. अगं हल्ली मला विचित्र स्वप्न पडतात. मला वेगवेगळे राक्षसी चेहरे माझ्या स्वप्नात दिसतात. आणि माझ्या स्वप्नात दिसतं की मला उंच डोंगराच्या कळेशी आणून टाकलंय.
माझ्या स्वप्नात दिसतं मला ह्या असल्या भुईशी आणून टाकलाय, आग लागलेला घरात नेलाय आणि माझा आवाज निघत नाहीये. म्हणजे काय झालंय माझ्या आवाजाला? काय झालं? म्हणजे काय झालं माझ्या आवाजाला? शांत हो बाळा, शांत हो. उठ उठ, असं रडू नको. उठ उठ, शांत हो. बस इथे, बस बस इथे बस.
हे हे आणखी एक नवीन खूण. काय तर माझे ते संगीत शिकवणारे, नृत्य शिकवणारे तिला भूतांसारखे दिसतात, स्वप्नात येतात.
सुमे, अगं हे प्रकरण वरवर घेऊ नकोस. हा साधा ताप नाही आहे, ही सिझोफ्रेनियाची केस आहे. या स्थितीत तिला कुठल्याही प्रकारचे प्रेशर देऊ नकोस.
म्हणजे मी इतकी सगळी तयारी केली, तिच्या दिवस रात्र मागं धावते, त्याचं काय?
तिच्या मर्जीने केलीस का तयारी? तुला वाटते म्हणून तू हा सगळा खटाटोप केलाय. अगं स्वतःला कधी करता आलं नाही हे तू ईशाकडून करून घेतेस. ईशामध्ये तू स्वतःला पाहण्याचा प्रयत्न करतेस.
आपल्या मुलीने मोठं होऊ नये असं कोणत्याही वडिलांना वाटणार नाही. तिने यात नाव कमावं अशी अपेक्षा केली तर काय चुकी केली मी?
करावी अपेक्षा करावी, पण गुणवत्ता असेल तर करावी. अगं ईशाला नाटक, संगीत, नृत्य येत नसेल पण त्याची आवड तर आहेच ना. कसं येणार सगळं? मी एक डॉक्टर आहे, मला इंजिनियर मधलं काही कळेल का? आर्किटेक्टला वकिलीमधलं काही कळेल का? सायलीला चांगला नाच येत असेल पण ईशासारखे चित्र काढता येत असतील का? तू I am एमची पोरी तर चांगला नाच येत असेल पण ईशासारखे चित्र काढता येत असतील का? तू I am एमची पोरी तर केलंच पाहिजे असं वाटतं का? अगं मुलांना हट्ट करायचा असतो, तिने तूच हट्ट करत बसलीस. अगं तिच्या चेहऱ्यावर हास्य फुलवायचे की तिच्या डोळ्यातून अश्रूंचा पाऊस? हे तुझ्या हातात आहे. मी तुला स्पष्ट सांगते, तिला टॅलेंट एरियामध्ये घेऊन जाऊ नकोस आणि गेली तरी जबाबदारी तुझी आहे. नसतील आले तुझ्यातले गुण तिच्यात.
का नसतील? अगं आई वडिलांचे गुण घेऊनच मुलं जन्माला येतात.
हे तुला पटतं? सांग ना, हे तुला पटतं का?
हो हो हो, हे मला पटतं.
मग तिच्या चित्रकारितेचं काय सांग मला. What about her painting?
नाव काढू नकोस, तो विषय पुन्हा नाही.
का का काढू नये? तुझ्यातही एक चित्रकार दडली होती, ती ईशाच्या रूपाने बाहेर येते, तर तू तिला दाबतेस, तिला मारून टाकण्याचा प्रयत्न करतेस.
हो, मारून टाकले मी त्या चित्रकाराला. नको तो मला विषय, नको.
का सुमे, का नाही तो विषय? सुमे का गप्प? अगं तुझ्या मनात जे साठले ते बाहेर येऊ दे.
ताई, ताई, तुला माहित आहे, मला चित्रकला आवडायची. मी लहानपणी खूप चित्र काढायची. एकदा तर एका एकदा तर एका मी कॅलेंडरचं चित्र हुबेहूब काढलं. त्यावेळी तर खूप कौतुक झालं. आपल्या ड्रॉइंगचे दोन सरांनी तर मला म्हणून रंगपेटी आणि ब्रश दिले. मी आनंदाने घरी उड्या मारत गेले. मी आजी आणि आजोबांना ते चित्र दाखवलं. आजकाल आजीने मला खूप बदललं, मार मार मारलं. माझे सर्व चित्र जाळून टाकले. का का तर म्हणे मी काढलेलं चित्र उत्तम आहे. अगं पाचवीत होते का मी? उत्तम या शब्दाचा अर्थ तरी कळत होता का मला? सांग ना, सांग, काय दोष आहे माझा, सांग.
मला माहित आहे हे सर्व. मी मुद्दामच हे तुझ्याकडून काढून घेतलं. तू हे सगळं मनात साठवून मनाचा कोंडाळा करून घेत होतीस आणि त्याचं तोंड तू ईशावर काढत होतीस. अगं, तुझ्यातही एक चित्रकार दडली होती. ती ईशाच्या रूपाने बाहेर पडते. तर तू तिला दाखव. तिचे चित्र कधी तू बारकाईने बघितले आहे? तिच्या चित्रामध्ये आकृती तुझी दडली आहे आणि त्या चित्राचा चेहरा तिला तुझ्याशी साम्य ठेवतो. ईशा, तूच सांग, तुला चित्रकार व्हायला आवडेल ना?
हो बेटा हो, खूप मोठी चित्रकार हो. ताई, माझं खूप चुकलं. बरं झालं तू मला यातून बाहेर काढलं. हो बेटा हो, खूप मोठी चित्रकार हो. अगदी रविवर्माची वीणाही तुझ्यात येऊ दे. पिकासोच्या दुःखांची खोली तुला मिळू दे. ऑन गँगच्या सूर्यफुलांचा रंग तुला मिळू दे. हो बेटा हो, खूप मोठी चित्रकार हो. हो, खूप मोठी चित्रकार हो.